नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेला आहे, UDISE plus दोन हजार पंचवीस सव्वीस या पोर्टलवर आपणाला विद्यार्थी पोर्टल, शिक्षक पोर्टल आणि शाळा पोर्टलवर सर्व माहिती अपडेट करण्याबाबत शासनाच्या शिक्षण विभागाकडून अत्यंत महत्त्वाचे एक परिपत्रक दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीसला निर्गमित झालेलं आहे. त्यामध्ये मित्रांनो अत्यंत महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, तर त्या परिपत्रकाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, UDISE plus दोन हजार पंचवीस सव्वीस विद्यार्थी, शिक्षक व शाळा पोर्टलवर सर्व माहिती अपडेट करण्याबाबत शिक्षण विभाग परिपत्रक दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस अत्यंत महत्त्वाच्या सूचना असणार आहे. काय असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडून दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीसला निर्गमित झालेला आहे. तर बघा, संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. UDISE plus दोन हजार पंचवीस सव्वीस बाबत अत्यंत महत्त्वाची अपडेट ही असणार आहे. तर बघा, प्रति आयुक्त महानगरपालिका सर्व, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व, आणि विषय बघा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी व शिक्षकांची माहिती दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत अद्ययावत करून अंतिम करण्याबाबत मार्गदर्शक सूचना. तर मित्रांनो, आपल्याला UDISE plus पोर्टलवर जे तीन पोर्टल आहे, जे तीन मॉड्यूल आहे, म्हणजे आपलं विद्यार्थी मॉड्यूल, शिक्षक मॉड्यूल आणि जे शाळा मॉड्यूल आहे, त्यामधील सर्व माहिती आपल्याला अद्ययावत क करून अंतिम करायची आहे आणि त्याची शेवटची तारीख असणार आहे तीस नऊ दोन हजार पंचवीस. तर याबाबत ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सर्व सूचना या पत्रामध्ये दिलेल्या आहेत. तर बघा, उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी, शिक्षकांची माहिती UDISE plus प्रणाली दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अद्ययावत करून अंतिम करण्यासाठी केंद्र शासनाकडून कळवण्यात आलेले आहे. केंद्र शासनाकडून शाळा, विद्यार्थी, शिक्षकांची माहिती अद्ययावत करण्यासाठी UDISE प्रणाली सुरू करण्यात आलेली आहे. त्यानुसार पुढीलप्रमाणे प्रामुख्याने माहिती तपासून कार्यवाही व प्रशिक्षण होणे आवश्यक आहे. तर बघा, शाळा तपशील दिनांक दहा सात दोन हजार पंचवीसपासून UDISE plus प्रणालीमध्ये शाळेची भौतिक माहिती अद्ययावत करण्याची सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, दहा जुलैपासून शाळा पोर्टल सुरू झालेलं आहे UDISE प्लसचं. शाळा मुख्याध्यापक माहिती शाळेच्या मुख्याध्यापक आणि प्रशासकीय कारणास्तव बदल्या होत असतात. त्या अनुषंगाने UDISE plus प्रणालीमध्ये सस्थितीत कार्यरत असलेले मुख्याध्यापक यांचे नाव, mobile number, email I D प्रथम अद्ययावत करण्यासाठी कळवण्यात यावे, जेणेकरून शाळेचे मुख्याध्यापक यांना UDISE plus प्रणालीमध्ये माहिती अद्ययावत करण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही.
त्यानंतर शाळेचा पत्ता वगैरे आपल्याला तिथे चेंज करून घ्यायचा आहे. शाळेच्या मुख्याध्यापकांनी युडायस प्लस प्रणालीमध्ये अचूक शाळेचा पत्ता, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड, लॅटिट्यूड, लॉंगिट्यूड सहित माहिती भरण्याचे नाव, मोबाईल क्रमांक इत्यादी बाबी अचूक भरल्याची खात्री करून घेण्यासाठी आदेशित करावे. त्यानंतर शाळा मुख्याध्यापकांनी शाळेमध्ये शिकवलेला अभ्यासक्रम कोणत्या बोर्डाचा आहे व त्याचा ॲफिलिएशन ऑफ बोर्ड अचूक भरले असल्याची खात्री करावी.
शाळेच्या मुख्यक्रम शाळे
पूर्व प्राथमिक शाळेला पू पूर्व प्राथमिक वर्ग असल्यास त्याची नोंद करून युडायस प्रणालीमध्ये माहिती भरण्या भरण्यासाठी कळवण्यात यावी. शाखा उच्च प्राथमिक शाळेमध्ये असलेल्या शाखांची माहिती अचूक नोंदवण्याची कार्यवाही करावी कळवण्यात यावी. भौतिक सुविधा शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळेमध्ये असलेल्या भौतिक सुविधांची माहिती अद्ययावत करावी. त्यानंतर I T classroom, P G I निर्देशांक, इंटरनेट सुविधा हे सर्व माहिती मित्रांनो आपल्याला तिथे अचूक भरण्यासाठी कळवण्यात यावे अशा सूचना आहे. त्यानंतर विद्यार्थी पोर्टल विद्यार्थी तपशील सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षापासून युडायस व स सरल प्रणालीमधील माहितीचे एकत्रीकरण करण्याची कार्यवाही सुरू झालेली आहे. युडायस प्रणालीमध्ये नोंदवलेली विद्यार्थ्यांची माहिती ऑनलाईन पद्धतीने सरल पोर्टलमध्ये समावेश करण्यात येईल. युडायस प्रणालीमध्ये राज्यातील सर्व विद्यार्थ्यांची माहिती शाळाने या नोंदणी करणे आवश्यक आहे. एकही विद्यार्थी शाळाबाह्य राहणार नाही याची दक्षता घ्यावी. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं जे युडायस प्लसमधील जे पोर्टल आहे ते आपलं स्टुडंट पोर्टल आहे आणि त्यामध्ये जे आपलं महाराष्ट्र शासनाचं सरल विद्यार्थी पोर्टल होतं ते आता त्याचं एकत्रीकरण झालेलं आहे. त्याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर ऑलरेडी बघितलेला आहे आणि युडायस प्लस पो पोर्टलवर विद्यार्थी पोर्टलवर आपल्याला विद्यार्थ्यांचे प्रमोशन वगैरे करायचे होते, त्यानंतर न्यू एंट्री अपडेशन हे सर्व कामं करायचे होते, त्याचेसुद्धा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर बघितलेले आहे. तर ते सर्व मी व्हिडिओ मित्रांनो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मी देणार आहे. तर बघा, प्रमोशन युडायस प्रणालीमध्ये प्रमोशनची कार्यवाही दिनांक तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व जिल्हा कार्यालयांनी कळवण्यात आलेले होते. त्यानुसार अकरा सात दोन हजार पंचवीस रोजीच्या अहवालानुसार एकशे पंच्याऐंशी शाळेची माहिती अद्ययावत करणे बाकी आहे. जिल्हा स्तरावरून तात्काळ या शाळांशी संपर्क साधून प्रमोशनची कार्यवाही पूर्ण करण्यासाठी कळवण्यात यावे. सोबत अहवाल उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. इयत्ता तिसरी इयत्ता विद्यार्थी इयत्ता तर नर्सरी, ज्युनियर, सिनियर व इयत्ता पहिलीमध्ये नोंदवण्याची सुविधा दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसपासून युडायस प्रणालीमध्ये प्रमोशन पूर्ण झालेल्या शाळांकरिता नर्सरी, ज्युनियर, सिनियर व इयत्ता पहिलीमध्ये नोंदवण्याची सुविधा युडायस प्रणालीमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. याचासुद्धा मित्रांनो व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर बघितलेला आहे. या सुविधेनुसार शाळांनी मुख्याध्यापकांनी दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत विद्यार्थी नोंदवण्याची कार्यवाही पूर्ण करून घेण्यात यावी. त्यानंतर इयत्ता दुसरी ते बारावीपर्यंत विद्यार्थ्यांची माहिती अद्ययावत करणे, तर याचासुद्धा व्हिडिओ मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. जे माहिती विद्यार्थ्यांची अपडेट करायची आहे त्या संदर्भात हे सूचना दिली देण्यात आलेली आहे. त्यानंतर अत्यंत महत्त्वाची सू सूचना असणाऱ्या ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस रोजीच्या युडायस प्लस प्रणालीमधील अहवालानुसार राज्यामध्ये सत्तावीस लाख एक्क्याण्णव हजार पाचशे एक्केचाळीस इतके विद्यार्थी दिसून येत आहे. शाळेच्या सर्व मुख्याध्यापकांना ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी शिकत असलेल्या शाळेमध्ये इम्पोर्ट करून घेण्यासाठी आदेशित करावे. ड्रॉपबॉक्समध्ये शाळेत शिकत असलेला एकही विद्यार्थी राहणार नाही याची दक्षता घ्यावी. याबाबत शिक्षणाधिकारी यांनी आपल्या स्तरावरून वेळोवेळी आढावा घेऊन ड्रॉपबॉक्समध्ये इम्पोर्ट करण्यात येणारी संख्या शून्य करण्यात यावी. पुनर्प्रवेश विद्यार्थ्यांची माहिती जिल्हा स्तरावर पुनर्प्रवेश विद्यार्थ्यांचा अहवाल काढून वेळोवेळी त्यांचा आढावा घेण्यात यावा. जास्त वय दर्शवलेले विद्यार्थी या संदर्भात सुद्धा सूचना देण्यात आलेली आहे. त्यानंतर वि दिव्यांग विद्यार्थी UDISE प्लस प्रणालीमध्ये दिव्यांग एकवीस प्रकारची माहिती नोंदवता येते. शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळेमध्ये असलेले दिव्यांग विद्यार्थी याची माहिती योग्य त्या एकवीस डिझॅबिलिटी प्रकारात नमूद करण्यासाठी कळवण्यात यावे. सदर विद्यार्थ्यांना शासनाकडून इतर माध्यमातून उपलब्ध करून देण्या दिलेले शैक्षणिक साहित्य याची नोंद UDISE प्रणालीमध्ये करण्यात यावी. त्यानंतर विद्यार्थी आधारबाबत अत्यंत महत्त्वाची सूचना असणार आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये राज्यातील पंच्याण्णव टक्के विद्यार्थ्यांची आधार नोंदणी झालेली आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या नव्या वर्षामध्ये समाविष्ट झालेले विद्यार्थी त्यांचे आधार व्हॅलिडेशन पूर्ण करून घेण्यात यावे. आधार व्हॅलिडेशन करताना अडचणी येत असल्यास विद्यार्थ्यांच्या आधार कार्डवरील माहिती व नोंदणी करण्यात आलेली माहिती तपासून घ्यावी. तपासणी केल्यानंतरही आधार व्हॅलिडेशन होत नसल्यास विद्यार्थ्यांच्या पालकास विद्यार्थी विद्यार्थ्याची आधार माहिती आधार केंद्रावर जाऊन अद्ययावत करण्यासाठी कळविण्यात यावी. त्यानंतर अपार सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये राज्यातील शहाऐंशी टक्के विद्यार्थ्यांची अपार नोंदणी शाळा स्तरावरून UDISE प्रणालीमध्ये करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांची पूर्ण माहिती अद्ययावत करून झाल्यानंतर ज्या विद्यार्थ्याची अपार नोंदणी झालेली नाही त्या विद्यार्थ्याचे संमतीपत्र पालकाकडून घेऊन अपार नोंदणीची कार्यवाही शाळा स्तरावरून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार पूर्ण करण्यात यावी. तर मित्रांनो, मागच्या सत्रामध्ये आपण विद्यार्थ्यांचे अपार I D काढलेले होते आपल्या UDISE प्लस पोर्टलवर, तर त्या संदर्भात ही महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. त्यानंतर शेवटचं जे पोर्टल आहे UDISE प्लसमधील ते आहे आपलं टीचर पोर्टल. तर शिक्षक तपशील बघा. शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळेतील शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांची अचूक माहिती, शिक्षकाचे नाव, जन्मतारीख, मोबाईल क्रमांक, ईमेल I D, शाळेत नियुक्तीची तारीख, शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक पात्रता, जात, संवर्ग, मुख्य शिकवण्याचे विषय, प्रशिक्षण इत्यादी माहिती भरली असल्याची खात्री करणे बंधनकारक आहे. आधार व्हॅलिडेशन सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये राज्यातील त्र्याण्णव टक्के शिक्षकांचे आधार व्हॅलिडेशन UDISE प्रणालीमध्ये पूर्ण झालेले आहे. शिक्षकांची माहिती अद्ययावत करून झाल्यानंतर ज्या शिक्षकांनी आधार व्हॅलिडेशन करताना अडचणी येत असल्यास त्या शिक्षकांची नोंदवलेली माहिती समान आहे की नाही याची खात्री करून घेण्यात यावी. शिक्षकांचे व्यावसायिक शिक्षण याबाबत सुद्धा महत्त्वाच्या सूचना इथे दिलेल्या आहे. तर बघा, UDISE प्रणालीमध्ये जिल्ह्यातील सर्व शाळांची माहिती दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अद्ययावत करून अंतिम माहिती ऑनलाईन पद्धतीने राज्य कार्यालयास पाठवण्याकरिता आपल्या स्तरावरून संबंधितांना आदेशित करावे. संजय यादव, राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई. तर मित्रांनो बघा, अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक, महत्त्वाची माहिती शिक्षण विभागाकडून आलेली आहे UDISE प्लस संदर्भात. तर मित्रांनो, UDISE प्लस जे पोर्टल आहे यामध्ये जे तीन मॉड्यूल आहे, शिक्षक मॉड्यूल, विद्यार्थी मॉड्यूल आणि जे आपलं स्कूल मॉड्यूल आहे त्यामध्ये आपल्याला संपूर्ण माहिती अद्ययावत करायची आहे तीस सप्टेंबरपर्यंत. तर मित्रांनो, यामध्ये विद्यार्थी पोर्टलची बरीच माहिती आपली बहुतेक झालेली आहे, प्रमोशन आपले झालेले आहे, न्यू एंट्र्या वगैरे होत आहे आणि अपडेशनचं कामसुद्धा सुरू आहे. तर मित्रांनो, या संदर्भात जे काही अपडेट आलेले आहे, ज्या काही माहिती या पत्रामध्ये दिलेली आहे त्या संदर्भात समोर व्हिडिओ येणारच आहे. तर अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक शासनाच्या शिक्षण विभागाकडून दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीसला निर्गमित झालं. अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा व्हिडिओ आपण जाणून घेतला. अपेक्षा आहे आपणाला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असंच एका नवीन माहितीसह, अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.